नाही नाही, अरे पळा पळा पळा, लवकर लवकर पळा, लवकर पळा, लवकर पळा, लवकर पळा. उभा करा, उभा करा.
झालं.
घेतो.
नको खोबरं.
शेवीचे टाकू.
शेव पाडून का?
ती शेवट चांगली नाही निघत, लई मोठी मोठी निघते.
बुंदीसारखे होत असते ते, मोतीचूरच्या लाडू सारखे. टाकू का?
टाक ना.
आता मिक्सरमधून काढायची.
घोळलं का?
एवढं है ना, जास्त बारीक पण नाही. पातेल्याला माती ह्यासाठी लावली आहे, भांड्याचा काळपटपणा लवकर जाण्यासाठी.
तेल पण टाकते.
ऊन जास्त वाढन त्याच्यामुळं असेल, पण आता काय सुट्ट्याच लागतील.
उद्या आणि सोमवारी सुट्टी आणि मंगळवारी सुट्टी.
उद्या खरं वर्ष सुरू होणार आहे. खऱ्या वर्ष.
गुढीपाडव्यानिमित्त.
हा, मराठी महिना.
येऊ का? जाळ जास्त झालं.
त्या ह्याने वाऱ्याने पुढं.
यायला अंगावर. <laughs> ती म्हणते लाडू बनवायला नाही पण व्हिडिओ बनवायला बोलवून ये मला.
अंकल म्हणले बनवतात की ते.
हा. तुमचा हात लागल्यावर जास्त गोड लागते.
पटकन होते.
हा.
खरं खोटं.
तुम्ही काय करतायत रे? हा लोंबकळ लोंबकळ.
बाद बाद पडायला बरं का
मेन शेप येत आहेत
आपल्यावर.
सध्या हिरवे.
बीच आणलं होतं.
कुणी लावलं होतं?
मीच आणलं होतं.
आडवा घे, मी ते टाकतो. हेच घे.
घेऊ का? करू चालू?
पाणी टाकायचं असतं त्याच्यात. उचलून टाकू का?
दे टाकून, दे टाकून.
आणि ते इलायची पावडर
टाकून.
पकडायला आणू काय? हे कपडा आहे ना का?
काढायले फोडाय खायचं.
राम म्हणले तर काय? राम म्हणलं आजच्या दिवस, उद्या तर जायचंच आहे.
ह्या बघून ह्याच्यात धूळ जाईन तर ह्याच्यात मांड असं.
काय त्याच्यावर चला करू आता पटापट.
ते हो करा बरं. उलट खा बघून पिकळ लागू नये.
तुम्हीच बघा, खाऊन तर बघा ना. हा कशीच तोडावं लागतं, मोठे झालेले.
हो. वागा तू जातो का मग दुकानावर?
हा नाही गेला खरं.
दाजी ते गेलेत की.
हं?
नाही
दाजी ते गेलेत की.
का नाही गेला?
काय माहिती, दाजी पळाला हाता पै.
हाय का? अन मग हिला
आणि इलायची पावडर टाकलं का का?
हो बाय. कुठे?
ते तिथं बरं तरी आठवलंय मला. अर्धे लाडू झाल्यावर नाही आठवलं. मी त्यांना म्हणले पण टाकायचं आधी.
हो टाक म्हणली होतीस तू. मग हे टाकत काय? नाही तर राहू दे.
राहू द्या. दिसतंय का सगळं?
म्हणली होती आधी ती माती पडन बरं का बघून येते तिकडे.
अगदी सारखं थोडस.
तेवढ्याची काय पाहिजे.
करू का आंटी बंद?
हा, कर.
तेच दाबलं होतं मी.
हा, राहू दे, घे आता नंतर.
दुकानाला नाही गेली?
नाही.
सोनू कुठे गेला?
मला
भांडण.
हो.
रिक्षा बघ.